नमस्कार मंडळी, आपण 14 जुलै नवरी मिळे हिटलरला च्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. लीला आणि एजे त्यांच्या घरी गेलेले असतात. तिथल्या बायका विचारत असतात, तुझ्या घरचे काय खातात गं, काय काय घालतात गं, आपल्यासारखेच राहतात का गं? मग ती म्हणते नाही, एक भाजी लंडनहून येते, एक भाजी अमेरिकाहून येते, एक भाजी इकडून येते, एक भाजी तिकडून येते आणि आपल्यासारखं खात नाहीत ते, खूप महागाचं खात असतात आणि पाणी तर विचारूच नका, पाणी तर आपलं साधं पाणीच पित नाहीत असं म्हणत असते. मग ती म्हणते की तुझ्या सुना कशा आहेत गं? मग लीला इमॅजिन करत असते की त्या लीलाई म्हणतात, कॉफी आणून देतात, पाय चेपत असतात, हात चेपत असतात, हे सगळं इमॅजिनेशनमध्ये तिच्या चालू असतं. आणि मग एजे त्यांच्या घराच्या खिडकीमध्ये येतात आणि मग तिला तेवढ्यात प्रश्न विचारला असतात की एजे कसे आहेत गं, खूप स्ट्रिक्ट आहेत का? मग ती म्हणते की नाही, आता ह्यांना चांगलं सांगितलं पाहिजे. म्हणते एजे खूप छान आहेत, एजे माझी खूप चांगली काळजी घेतात. मग एजे मनातल्या मनात म्हणतात की मी हिला एवढा त्रास देतो आहे तरी ही म्हणत नाही की मी त्रास देतो आहे म्हणून, किती मनाने चांगली आहे ना. इकडे एजेच्या घरी श्वेता आणि श्वेताची आई आलेली असते आणि श्वेताची आई खूप जास्त भडकलेली असते आणि फक्त बोलत असते की मला कसं वाटत असेल माझ्या मुलीचा लग्न मोडलं, माझ्या आईन आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या मला विचारतात की तुमच्या मुलीचं काय झालं, मला बोलता बोलता नाकी नऊ येतात सगळ्यांना उत्तरं देता देता, मी काय उत्तरं देऊ ना असं म्हणत असते. आणि मला सरोजिनी ताईशीच बोलायचं म्हणत असतं. मग सरोजिनी ताई येतात आणि म्हणतात काय झालं आहे श्वेताचे, काय झालं आहे हे काय विचारताय, माझ्या मुलीचं लग्न ऐन लग्नाच्या टायमिंगला मोडलं आणि ते सगळं झाले त्या लीलामुळे झालेलं आहे सगळं, मला तर हिला वाटते विष द्यावं किंवा हिला मारून टाकावं असं म्हणत असते. मग आजी म्हणत असतात की अहो तुमची सोन्यासारखी मुलगी आहे ना तुमची श्वेता, असं का करतायत, तिचं खूप चांगल्या घरी आम्ही लग्न लावून देऊ असं म्हणत असते. मग श्वेताची आई लगेच म्हणते हो हो हिला ठेवून घ्या, जोपर्यंत तुम्ही हिचं चांगलं करत नाही ना तोपर्यंत मी हिला नेणार नाही आणि मी इथंच ठेवणार आहे तिला आणि मी जाणार आहे. आणि ती डायरेक्टली निघून जाते आणि श्वेताला त्यांच्या घरी सोडून जाते. आणि मग इकडे एजे म्हणत असतात की तुमची मग ते म्हणतात की ही लीलाची आई लीला झाली आणि आईचा मृत्यू झाला आणि जे नको होतं ते तिच्या लाईफमध्ये आलं. कधीच आईचं आई पण नाही मिळालं, कधी पण तिला सावत्रपणाच मिळाला, कधीच आईने तिला चांगली वागणूक दिली नाही किंवा तिच्याबद्दल कधीच काळजी व्यक्त केली नाही किंवा तिचा अजिबात चांगलं काही तिचं केलेलं नाही आहे तिच्या आईने, प्रत्येक वेळी तिला दोष दिलेला आहे. आणि मग ती सारखी रडायची लहान असताना, पण ज्यावेळेस ती रडल्यामुळे रेवूला त्रास व्हायचा ना तर मग तिने ते रेवूला त्रास होत होता म्हणून ती रडणं बंद केलं आणि आपल्या त्रासातून दुसऱ्या लोकांना कसं हसवता येईल हेच तिने पाहिलेलं आहे. आणि माझी मुलगी खूप अल्लड आहे, खूप धांदरट आहे, पण ती खूप मनाने चांगली आहे हो एजे. एजे म्हणतात हो तिचा पास्ट असाही असेल मला कधीच वाटलं नव्हतं. आणि ते म्हणतात बाबा तुम्ही हात जोडू नका माझ्यासमोर. मग ते म्हणत असतात की मला असं वाटलं होतं की इथे तरी मिळालं नाही, तिच्या सासू सासऱ्यांकडे गेल्यानंतर तिला तिचं सगळं काही तिला मिळेल आणि मी तुमचं बोलणं ऐकल्यानंतर मला वाटत आहे मिळेल म्हणून. एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.